आपल्याला वाटतं की भारताचा स्वातंत्र्यलढा फक्त इंग्रजांविरुद्ध होता, बरोबर? पण खरं तर ही लढाई दोन वेगवेगळ्या आघाड्यांवर लढली जात होती. आजच्या या विशेष भागात आपण याच दुहेरी संघर्षाची गोष्ट पाहणार आहोत, ज्यातून आपला आधुनिक भारत घडला. हा प्रश्न ऐकायला खूप सोपा वाटतो, नाही का? पण याचं उत्तर तितकंच गुंतागुंतीचं आहे. कुठलंही राष्ट्र फक्त नकाशावर रेषा ओढून तयार होत नाही. त्याचा पाया विचारांनी, संघर्षांनी आणि त्यागाने रचलेला असतो. तर विचार करा, एकाच वेळी दोन लढाया सुरू होत्या. एक होती बाहेरच्या शत्रूविरुद्ध, ब्रिटिश साम्राज्य, ज्यांच्याकडून आपल्याला राजकीय स्वातंत्र्य हवं होतं, आणि दुसरी त्याहूनही कठीण लढाई होती आपल्याच घरात, आपल्याच लोकांविरुद्ध, आपल्या समाजात खोलवर रुजलेल्या अन्यायकारक परंपरांविरुद्ध. चला, आपण आधी त्या दुसऱ्या, जास्त अवघड लढाईबद्दल बोलूया. ही लढाई होती भारताच्या आत्म्याला शुद्ध करण्याची. जरा त्या काळाचा विचार करा, जिथे शिक्षण, सन्मान हे फक्त काही लोकांपुरतंच मर्यादित होतं. याच अंधारात Mahatma फुलेंनी अठराशे त्र्याहत्तरमध्ये एक मशाल पेटवली, सत्यशोधक समाज. त्यांचं ध्येय अगदी स्पष्ट होतं, शिक्षण आणि न्यायाच्या जोरावर समाजातील सर्वात पिछलेल्या घटकांना त्यांचे हक्क मिळवून देणं. आणि ही सुधारणेची ज्योत फक्त इथेच थांबली नाही. साधारण त्याच काळात अठराशे सदुसष्टमध्ये मुंबईमध्ये प्रार्थना समाजाने एक मोठं पाऊल उचललं. आज विधवा पुनर्विवाह ही आपल्याला खूप सामान्य गोष्ट वाटते, पण तेव्हा हा विचार करणं सुद्धा एक खूप मोठं धाडस होतं, जे प्रार्थना समाजाने दाखवलं. आणि या सगळ्या सुधारणा चळवळीचे एक मूळ आधारस्तंभ होते राजा राममोहन रॉय. सतीप्रथा म्हणजे विचार करा, पतीच्या चितेवर पत्नीला जिवंत जाळण्याची ती भयानक अमानुष प्रथा. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळेच हा कलंक आपल्या इतिहासातून पुसला गेला. हा फक्त एक कायदा नव्हता, तर भारतीय स्त्रीच्या आयुष्याला नवी दिशा देणारा एक क्रांतीचा क्षण होता.
बरं, ही झाली अंतर्गत लढाई. आता वळूया त्या दुसऱ्या आघाडीकडे, ब्रिटिशांविरुद्धच्या लढाईकडे. बघूया तरी त्यांनी आपल्यावर इतकी घट्ट पकड बसवली कशी होती.
बघा, इंग्रजांनी हे सगळं किती पद्धतशीरपणे केलं. आधी अठराशे अठ्ठावन्नमध्ये कंपनीकडून सत्ता थेट राणीच्या हातात गेली. मग आला एकोणीसशे पाच, बंगालची फाळणी करून त्यांनी फोडा आणि राज्य करा हा आपला डाव साधला. आणि कहर म्हणजे एकोणीसशे एकोणीसचा रावलेट कायदा, म्हणजे ना अपील, ना वकील, ना दलील, सरळ उचलून तुरुंगात. भारतीयांचे सगळे हक्कच काढून घेतले होते.
हे व्हाईसरॉय म्हणजे फक्त नावं नाहीत, तर त्यांची धोरणं थेट आपल्या लोकांच्या आयुष्यावर परिणाम करत होती. जसं की लॉर्ड लिटन याने तर भारतीय वृत्तपत्रांचाच गळा दाबला, म्हणजे बोलण्यावरच बंदी आणली. याच्या उलट लॉर्ड रिपनने स्थानिक स्वराज्य संस्थांना थोडे अधिकार दिले आणि चेम्सफोर्डने तर दुहेरी शासन आणून सगळा गोंधळच वाढवला, पण खरी सत्ता मात्र स्वतःकडेच ठेवली.
पण इतकं सगळं होऊनही भारतीय लोक शांत बसणारे नव्हते. या दडपशाहीला उत्तरही तितकंच सडेतोड मिळालं.
आणि मग उजाडलं ते वर्ष एकोणीसशे बेचाळीस. गांधीजींनी देशाला एकच मंत्र दिला, जो इतिहासात अजरामर झाला, करा किंवा मरा. हा फक्त एक नारा नव्हता, तर आता ही आरपारची लढाई आहे हे स्पष्ट सांगणारा इशारा होता. आता मागे फिरण्याचा प्रश्नच नव्हता. मुंबईच्या गवालिया टँक मैदानावरून या आंदोलनाची ठिणगी पडली, चले जाओ. क्रिप्स मिशन फेल झालं होतं आणि लोकांचा आता संयम सुटला होता. या आंदोलनानं ब्रिटिश साम्राज्याची मुळं हादरवून टाकली आणि स्पष्ट संदेश दिला की आता तुमची वेळ संपली.
पण स्वातंत्र्याचा लढा फक्त एकाच मार्गाने लढला जात नव्हता. एकीकडे अहिंसेचा मार्ग होता, तर दुसरीकडे काही जण होते जे गुप्तपणे सशस्त्र क्रांतीची तयारी करत होते.
याचं एक मोठं उदाहरण म्हणजे विनायक दामोदर सावरकरांनी स्थापन केलेली अभिनव भारत संघटना. ही एक गुप्त संघटना होती. त्यांचं उद्दिष्ट स्पष्ट होतं, ब्रिटिशांना त्यांच्याच भाषेत उत्तर देऊन देशातून हाकलून लावायचं. त्याग आणि बलिदानाचा हा मार्गसुद्धा स्वातंत्र्य लढ्याचा एक महत्त्वाचा भाग होता.
बघा, हा लढा किती वेगवेगळ्या पातळ्यांवर सुरू होता. एकीकडे क्रांतीची मशाल होती, तर दुसरीकडे मुख्य राजकीय प्रवाहातही मोठे बदल घडत होते. एकोणीसशे पंचवीसमध्ये सरोजिनी नायडू काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष बनल्या. हे फक्त एका पदापुरतं मर्यादित नव्हतं, तर हे चिन्ह होतं बदलत्या भारताचं, जिथे स्त्रिया नेतृत्वासाठी पुढे येत होत्या.
स्वातंत्र्य तर मिळणार होतं हे जवळपास निश्चित झालं होतं, पण त्यानंतरचा भारत कसा असेल यावर देशातच एक मोठं वैचारिक वादळ सुरू होतं.
याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे एकोणीसशे बत्तीसचा पुणे करार. ब्रिटिशांनी दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघ जाहीर केले. डॉक्टर आंबेडकरांना वाटत होतं की राजकीय हक्कांसाठी हे गरजेचं आहे, तर गांधीजींना भीती होती की यामुळे हिंदू समाजात कायमची फूट पडेल. शेवटी दोघांमध्ये करार झाला. स्वतंत्र मतदारसंघाऐवजी संयुक्त मतदारसंघात दलितांसाठी राखीव जागांची तरतूद झाली. ही एक खूप मोठी आणि तितकीच महत्त्वाची तडजोड होती, जिने भारताच्या भविष्याला आकार दिला.
तर या सगळ्या संघर्षातून, त्यागातून आणि वैचारिक मंथनातून आपलं राष्ट्र घडलं. आपण ब्रिटिशांविरुद्धची बाहेरची लढाई तर जिंकली, पण ती आतली लढाई, सामाजिक न्यायाची, समानतेची, ती लढाई खरंच संपली आहे का? जरा विचार करा. आजही आपण तीच लढाई कोणत्या ना कोणत्या रूपात लढत नाही आहोत का?